आज शिरूर तालुक्यात शेतकरी संघटनेची मीटिंग आयोजित केली, कारण ऊस उत्पादकाचं शोषण सर्व सरकार आणि कारखानदार मिळून करतात. अगदी काल गाळपापूर्वी सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस ला मंत्री समितीने जे निर्णय घेतला की सव्वा दहा पॉईंटलाच पैसे द्यायचे आणि उरलेले पैसे साखर उतारा निश्चित झाल्याच्या नंतर. साखर उतारा निश्चित यांचा कधी होईल तर कारखाना बंद झाल्याच्या नंतर होईल. आणि मग साखर उतारा बंद झाल्याच्या नंतर यांचा निश्चित करत असताना हे इथेनॉल दाखवत नाहीत. हे काही कारखाने शरब टँकरने विकतात दुसऱ्याला इथेनॉल करण्यासाठी, ते दाखवत नाहीत. म्हणजे जेव्हापासून इथेनॉल आणि हे सगळं प्रक्रिया उद्योग व्हायला लागला ह्याच्यामध्ये प्रोसेसिंग, तेव्हापासून साडेबारा असणारा ऊस रिकव्हरीचा आम्हाला साडेदहा आणि अकराच्या पुढे काय रिकव्हरी हे दाखवत नाहीत. म्हणजे आमच्या रिकव्हरीची चोरी करून सरळ सकस सरकारने या कारखानदारांना चोऱ्या करायला परवानगी दिलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्र सरकारने मंत्री समितीचा जो निर्णय झाला आहे त्या मंत्र्यांचा या मिटिंगनी केलेल्या जे आदेश काढलाय त्या आदेश काढणाऱ्यांचा आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीनं या मिटिंगमध्ये निषेध केलेला आहे. दुसरी गोष्ट, दोन हजार तेराला सी रंगराजन समितीच्या शिफारशी आलेल्या आहे सत्तर तीसच्या सूत्रानुसार, ते सुद्धा आम्हाला अजून मिळत नाही. म्हणजे साखर आयुक्त पण याला जबाबदार आहे. आणि आमची पाच हजार रुपयाची मागणी कशी आहे तर दोन हजार अठरा एकोणीस पासून यांनी जे साखरेचा दर एकतीस रुपये ठेवलेला आहे, आज साखरेचा दर पन्नास रुपये जर केला तर ऊसाचे दर पाच हजार रुपये शेतकऱ्याला देता येतात. आणि हे जर करणार नसतील तर साखर कारखान्यातली साखर गळालेली आमच्या ऊसाची आहे, त्यामुळं पन्नास रुपयाच्या साखर विकायची नाही आणि ती जर विकली तर शेतकरी संघटना साखर कारखान्यातनं साखर बाहेर पडू देणार नाही, अशा आंदोलनाची या ठिकाणी चर्चा चालू आहे. मग याच्यावर आता महाराष्ट्रभर मिटिंगा घेऊन आम्ही एकतर साखर बंद करणार पहिली, दुसरी गोष्ट साखर आयुक्ताची जाऊन गचांडी धरणार आहे, तू दोन हजार तेरा पासून आमचा हिसाब काढा, फरकाचे पैसे द्या, असे अनेक विषयावर साखर आयुक्त आणि कारखानदारांशी आमचा आता लढा उभा राहणार आहे. दुसरी गोष्ट, इथं साखर कारखाने सहकारी असल्यामुळं काही परतीच्या बिनपरतीच्या ठेवी कारखानदारांनी घेतलेल्या आहेत, त्याच्या मुदती पण संपलेल्या आहेत आणि मुदती संपल्याच्या नंतर व्याजासकट त्या ऊस उत्पादकाला परतीच्या बिनपरतीच्या ठेवी दिल्या पाहिजेत, अजून देत नाहीत. तो मग तो एक विषय आमचा आज आम्ही साखर कारखान्यांना विचारणार आहे आणि त्यांनी जर नाही होय म्हणले तर त्यांना सुद्धा साखर आयुक्ताच्या पुढं खेचल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. अशा अनेक प्रश्नावर ही चर्चा झालेली आहे. आणि उद्या सव्वीस तारखेला जो आमचा संविधान दिन आहे तो संविधान दिन आमच्यासाठी राबत नाही, आमच्यासाठी तो काळा दिवस आहे. म्हणून ती चर्चा आम्ही सव्वीस जानेवारीला साखराळे इस्लामपूर तालुक्यामध्ये रघुनाथदादांच्या गावामध्ये निवेदन नियोजन केलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातून बरेचसे काही विचारवंत शेतकरी संघटनेचे पदाधिकारी सव्वीस तारखेला दिवसभर बसून हेच ऊसाची, कर्जाची, शेतकऱ्यांच्या आत्महत्येची तिथं आम्ही चर्चा करणार आहे. एवढी आजची ही मीटिंग शिरूरला तालुक्यात बाजार समिती तळेगाव ढमढेरे इथल्या ऑफिसमध्ये आजची मीटिंग संपन्न झाली.